नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग तालुका मिरज येथील विविध कार्यकारी सोसायटीमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप क्लार्क सुभाष सपकाळसह इतर सभासदांनी केला होता. ही बातमी काही दिवसांपूर्वी एल्गार न्यूजच्या माध्यमातून प्रसारित करण्यात आली होती. याच अनुषंगाने आरग विविध कार्यकारी सोसायटी प्रशासनाने क्लार्कसह अनेक सभासदांनी केलेल्याच्या आरोपाबाबत खुलासा केला.
नमस्कार, मी आरग विविध कार्यकारी सहकारी सोसायटी लिमिटेड आरग या संस्थेचा सचिव श्री सचिन शिवाजी गायकवाड. आज या ठिकाणी माझ्या समेत आमच्या संस्थेचे सर्व संचालक, चेअरमन, माजी चेअरमन या ठिकाणी उपस्थित आहेत. मागील काही महिनाभराच्या कालावधीत या ठिकाणी आमच्या संस्थेचा माजी क्लार्क सुभाष राजेंद्र सपकाळ यानं जे वेळ काय संस्थेमध्ये अफरातफर झाले किंवा फार मोठं हे झाल्यात असं जे म्हटलं होतं आणि त्याच्या अनुषंगानं जनरल सभेमध्ये सुद्धा काही संस्थेच्या सभासदांनी फार मोठी अफरातफर झाल्या आणि याची चौकशी हो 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 व्हावी अशी जी मागणी केली ती त्यास अनुसरून आज या ठिकाणी मी आमच्या संस्थेच्या संचालक मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आपणास ज्या ज्या घटना घडल्या त्याबद्दल माहिती या ठिकाणी आज मी देत आहे. तर घटना अशी आहे की संस्थेचा माजी क्लार्क सुभाष सपकाळ यानं भोपाल श्रीपती पाटील या संस्थेच्या सभासदाची संस्थेच्या कर्जाची वसुलीसाठी 1.5 लाख रुपयेचा चेक या सुभाष सपकाळ यास दिला होता. सदरची रक्कम त्यानं संस्थेच्या कर्ज खाती न जमा करता आपल्या सेव्हिंग खाती वटवून घेतली आणि सदर सभासदांना 2-3 दिवसांना त्या पावतीची मागणी केली. त्या मागणी केल्यानंतर सदरच्या क्लार्कनं 2022मधील मार्च संपल्यानंतरची जे वसुली पावती बुकचे शिल्लक असतंय त्याच्यामधील एक पावती काढून सदर सभासदास नेऊन दिली. त्यामुळे सदर सभासदास कर्ज भरल्यासारखे वाटले, परंतु संस्थेकडे ती थकबाकी राहिल्यामुळं आम्ही वारंवार आमचे कॅशियर, आमचे क्लार्क सदर सभासदास किंवा भरणा करण्याबाबत आम्ही कायम विचारणा केली, तर सदर सभासदाने कर्ज भरल्याचे आम्हाला सांगितले व सदरची पावती 2867 नंबरची जी त्या क्लार्कनं दिली होती ती सुद्धा आम्हाला दाखवली. त्या अनुषंगानं आम्ही जर चौकशी केली तर सदरची पावती ही मार्च संपल्यानंतरची असल्यामुळे ती कुठेही संस्थेच्या जमा खर्चामध्ये आली नाही. त्यामुळे सरळ सरळ सदरची रक्कम या क्लार्कनं वापरली. सदरची घटना आम्हाला मिळाल्यानंतर संस्थेचे कॅशियर आणि मी स्वतः त्या क्लार्कच्या घरी गेलो. क्लार्कच्या घरी गेलो असता सदर क्लार्कनं घरी न बोलता, चर्चा न करता, घरी कोणाला कळू नये या उद्देशानं आपण शेतात जाऊन याच्यावर चर्चा करूया असं आम्हाला विनंती केली. त्यानंतर संस्थेचे कॅशियर मी शेतामध्ये गेलो असता सदर सुभाष सपकाळ यानं त्याबद्दल या 1.5 लाखाची जी रक्कम घेतल्या त्याबद्दल स्पष्ट कबुली दिली. सदरची रक्कम ही मी घेतलेली आहे आणि तुम्ही कुठेही वाच्यता करू नका आणि सदरची रक्कम ही मी 8-10 दिवसात संस्थेमध्ये व्याजासहित भरतो आणि ही जी कल्पना माझ्या घरच्यांना, वडिलांना, बायकोला यांना देऊ नका अशी विनंती त्यांना केली. त्यानुसार आम्ही संस्थेने एक त्याचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्यानुसार नोटीस नंबर 1 ही संस्थेनं सदर क्लार्कला काढली. या सदर क्लार्कला काढल्यानंतर सदरच्या क्लार्कनं, या सुभाष सपकाळनं उत्तरादाखल म्हणून नोटीसचे आम्हाला उत्तर दिले. यामध्ये तो स्पष्ट म्हणतोय की सदरच्या ज्या 3 कोऱ्या पावत्या किंवा 4 कोऱ्या पावत्या ज्या बुकातनं मी फाडल्या होत्या त्या मीच फाडल्या आहेत आणि सदरचं 1.5 लाख रुपये जे मी घेतले ते सभासदाकडं ते मीच घेतले आहेत. त्यांना असं लेखी कबुली हे आम्हाला या उत्तरादाखल म्हणून दिली आहे. त्यानंतर परत 15-20 दिवसानं सदरच्या त्या क्लार्कनं सदरची रक्कम जवळपास 1,88,000 रुपये व्याजासहित संस्थेकडे भरणा केली. भरणा केल्यानंतर आम्ही पावतीबुक तपासल्यानंतर आणखी 3 कोऱ्या पावत्या फाडल्याचे आमच्या निदर्शनास आले. त्याबद्दल परत त्याला नोटीस काढून विचारणा केली असता तर सदरच्या पावत्याबाबत फाडलेले मीच आहे अशी त्यानं कबुली दिली, परंतु सदरच्या पावत्याबाबत मला काय आठवत नाही असं त्यानं लेखी उत्तर आम्हाला दिलेलं आहे. संस्थेनं त्याला 2 नोटीस ऐकून दिल्या, त्या दोन्ही नोटिसीचं उत्तर त्यानं संस्थेला दिलं आहे. त्यानंतर संचालक मंडळामध्ये या विषयाबाबत एक वेगळी बैठक घेण्यात आली आणि या संचालक मंडळ मीटिंगमध्ये असं ठरवण्यात आलं की आणखीन पावती शोधण्यासाठी सदरच्या क्लार्कला जरा वेळ द्यावा आणि कारण हे पावती म्हणजे संस्थेचं महत्त्वाचं रेकॉर्ड आहे आणि ते संस्थेला परत मिळालं पाहिजे. त्यासाठी सदरच्या क्लार्क यास 8 ते 10 दिवसाचा अवधी दिला की बाबा त्या 3 पावत्या कोणाच्या आहेत त्याचं आम्हाला तू येऊन सांग. परंतु सदरच्या क्लार्कनं पावत्या न घेतल्याबाबत किंवा पावत्या घेतल्याबाबत कबुली दिल्या पण ते आठवत नाही असं त्याचं अनेकदा म्हणणं आलं. आता सदरच्या म्हणण्यानंतर संचालक मंडळामध्ये परत आम्ही चर्चा करून त्याला एक शेवटची एक नोटीस काढली की बाबा पावत्या जर नाही दिलास तर तुझ्यावर आम्ही फौजदारी गुन्हा दाखल करू शकतो आणि पावत्या त्या आणून दे. पण सदरचा क्लार्क हा न ऐकता आपल्याच आविर्भावात की मी परत घेतलं नाही आणि आलेल्या सगळे जे कबुली त्यानं दिल्या ते दुसऱ्या कोणावर तरी ढकलण्याच्या उद्देशानं त्यानं माझं सचिव आणि बँक फील्ड ऑफिसर यांची नावं घ्यायला चालू केलेली आहेत. तर परत त्यानं या संस्थेमध्ये फार मोठा घोटाळा झाला आहे, फ्रॉड झाला आहे, ही जी हे उठवली, वल्गना उठवली, त्याबद्दल खरोखरच सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक हेड ऑफिस यांच्याकडून आम्हाला एक पत्र प्राप्त झालं असून त्यांनी चौकशीसाठी आम्हाला टीडीओ मिरज यांच्याकडे चौकशीला पत्र आलं. टीडीओ मिरज यांचे पथक या ठिकाणी संस्थेमध्ये दाखल झालं. त्यांनी जे जे सुभाष सपकाळ यांना ज्या ज्या तक्रारी केल्या होत्या त्याची शहानिशा करण्यासाठी सदर या ठिकाणी टीडीओ मिरज यांनी चौकशी केली आणि चौकशी अंती हे सिद्ध झालं की बाबा सदरच्या त्या सुभाष सपकाळ यांना केलेलं जे जे आरोप आहेत त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं तथ्य नाही. आणि हे ते पत्र आहे, याच्यामध्ये स्पष्ट त्यांनी लिहून दिलं आहे की जे आरोप सुभाष सपकाळ यांनी केलेले आहेत याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं तथ्य नाहीत आणि त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. ह्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनशी सुद्धा संपर्क साधला. ज्या ज्या घटना घडल्यात त्या आम्ही पोलीस स्टेशन मिरज, उपनिबंधक सहकारी संस्था मिरज व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक यांच्याकडे लेखी स्वरूपात कळवले आहेत. त्यानुसार मिरज उपनिबंधक सहकारी संस्था मिरज यांनी सुद्धा सदरच्या क्लार्कवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याबाबतचं करण्यात यावा असं पत्र आता आम्हाला हे आता अलीकडेच मिळालेलं आहे. त्यानुसार सदरचं आम्ही गुन्हा दाखल करण्याबाबत आमची एक सभा घेऊन आम्ही गुन्हा नोंद करण्याबाबत सुद्धा चर्चा या ठिकाणी आम्ही केलेली आहे. तर सर्व संचालकांच्या मते तर गुन्हा नोंद करण्यात यावा अशी सगळ्यांनीच त्याला संमती दिलेली आहे. राहिला विषय ज्या सुभाष सपकाळ यानं तीन चार गोष्टींचा उल्लेख करून अशी मागणी केली होती की संस्थेमध्ये फार मोठा फ्रॉड झाला आहे, घोटाळा झाला आहे, गायकवाड गुरुजी यांचं घर बांधलेलं नसता म्हणजे घर बांधलेलं असताना सुद्धा तुझा त्यांना कर्ज वाटप केलंय. तर सदरच्या संपूर्ण घटनेची चौकशी टीडीओ मिरज यांनी केल्यात आणि याच्यामध्ये त्यांना संस्थेला क्लीन चिट ही मिळालेली आहे. तरी संस्थेच्या सभासदांना माझी नम्र विनंती आहे की जनरल सभेमध्ये असू दे किंवा त्या क्लार्कनं केलेल्या आरोप जे आहेत की संस्थेमध्ये अफरातफर झाली किंवा फ्रॉड मोठा झाला, तर अशी कोणतीही घटना या संस्थेमध्ये घडली नाही. संस्थेचं कर्ज असू देत किंवा येणे देणे असू देत, ही आजसुद्धा व्यवस्थित आणि तशीच चांगली आहेत. संस्था स्ट्रॉंग आणि बळकट आहे. तरी या अफवावर कुणीही विश्वास ठेवू नये आणि सदर क्लार्कनं ज्या तीन पावत्या चोरलेल्या आहेत त्या पावतीबद्दल जर कुणाला संस्थेच्या सभासदांना माहिती मिळाली तर त्यांनी संस्थेशी संपर्क साधावा, ही मी आपणा सर्वांना या व्हिडिओद्वारे विनंती करतो. धन्यवाद.